Shri Swami Samarth. Shraddha Hire makeover मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अडतीस इंचाचा प्रिन्सेस कट जो ब्लाऊज आहे त्याची कटिंग कशी करायची त्याचा अगदी डिटेल आणि सविस्तर व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या ब्लाऊजची क शिलाई कशी करायची किंवा स्टिचिंग कशी करायची अगदी त्याचाही देखील डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. तर मी अगोदर जो अगोदरचा जो इनर आहे, जे अस्तर आहे त्याचा नेक मी तयार करून घेतलेला आहे. तर आपला हे ट्रान्सपरंट इथे गळा आहे म्हणून मी अगोदर ट्रान्सपरंट गळा आतला कॅनर्स वगैरे टाकून तो अगदी छान असा शिवून घेतलेला आहे आणि त्याची फिनिशिंग वगैरे करून घेतलेली आहे. आणि नंतर ना जे हे मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊजचा जो पीस आहे कट केलेला तर त्याचा देखील इथे गळा मी शिवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी जी गळ्याला पट्टी लावत आहे तर ती पट्टी एक पाऊण इंचाची किंवा अर्धा इंचाची तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी पाऊण इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि तिला मी बाहेरून दुमटलेले आहे, आतून दुमटायचं नाही कारण की हा आपला नेटचा ब्लाऊज आहे. तर आतून दुमटलं तर तो त्याचं फिनिशिंग छान दिसणार नाही म्हणून बाहेर दुमटून त्याच्यावर मी पुन्हा एक अशी फिनिशिंगची टिप हे बघा मारून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता ट्रान्सपरंट ब्लाऊज आहे. तर हे बघा आतमधला मी जो गळा आहे तो मी इथे तयार करूनच घेतलेला आहे अगोदर कॅनर्स वगैरे टाकून पंचकोनी गळा आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही कोणतेही डिझाईन आतून टाकू शकता. आणि आता तो मी इथे शिवून एकदम फिक्स करणार आहे. तर तुम्ही आपली सुया वगैरे घेऊन किंवा टाचणी वगैरे घेऊन ते अगोदर व्यवस्थित फिक्स करून घ्या आणि नंतरनच सगळीकडून तुम्ही त्याला टिपा मारून घ्या. तर मी देखील इथं सुई वगैरे घेतलेली आहे आणि पूर्ण सगळ्या चारही बाजूंनी त्याला एकदम लॉक केलेला आहे, छान अशा टिपा मारून घेतलेला आहे. आणि जो जास्तीचा भाग आहे तो देखील इथे कट करून घेतलेला आहे. तर हे बघा बघू शकता खूप सुंदर इथं मी अशा टिपा मारून घेतलेला आहे. आणि आपल्याला टक्स मारायचा आहे तर आपला टक्स हा फिक्सच असल्यामुळे आडवा साडेतीन आणि उभा चार असा मी मा मापं घेऊन घेतलेले आहे. आणि त्याला देखील आता इथे पाठीमागच्या भागाला टक्स मारून घेणार आहे. आडवा तीन आणि उभा चार असा टक्स देखील इथे माझा आता मारून झालेला आहे. आणि आता त्याला मी कमरपट्टी लावणार आहे. तर कमरपट्टी मी तुम्हाला दर व्हिडिओमध्ये सांगत असते लावत जा, कारण की तो ब्लाऊज एकदम छान असा भरीव असा ब्लाऊज दिसतो. आणि कमरपट्टी लावून हे बघा अशा प्रकारे मी आतून ती मुडपून घेणार आहे आणि पुन्हा त्याला खाली एक आणि वरती एक टीप मारणार आहे. आणि त्याला नंतरनं इथे त्या टिपा आत शिलाई करून त्या टिपा देखील इथं ओसून टाकणार आहे, कारण की मग छान अशी फिनिशिंगसुद्धा इथे ब्लाऊजला येऊन जाते. तर पाठीमागचा भाग एकदम माझा शिवून अगदी तयार आहे. आणि राहिला माझा साईड पॅटर्न आणि कटोरी, ती देखील आता मला अस्तरला इथे जॉईन करायची आहे, म्हणून पहिल्यांदा मी साईड पॅटर्न इथे घेतलेला आहे आणि आता ते इथे जॉईन करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ अगदी छान असा स्किप न करता बघा, कारण की मी छोट्या छोट्या टिप्स देखील इथे देणार आहे का तर तो ब्लाऊज अगदी कमी वेळेत कसा शिवून झाला पाहिजे याचं देखील इथे मी परफेक्ट नॉलेज तुम्हाला देणार आहे. हे बघा, साईड पॅटर्नला अस्तर लावून झाल्यानंतर लगेच मी इथं प्रिन्सेसची कटोरी देखील घेतलेली आहे. लगेच त्याच्या मागोमाग आपल्याला धागा न तोडता लगेच कटोरी देखील आपल्याला इथे अस्तरला जॉईन करून घ्यायची आहे. धागा न तोडता मी इथे सांगते का तर आपल्याला आपला वेळ वा वाया जाणार नाही म्हणून मी धागा न तोडता ती कटिंग ती कट कटोरी जोडून घ्यायची आहे. आणि हे बघा, माझ्या लक्षात नव्हतं तर मी वरतूनच ती कटोरी जॉईन करायला लागले, कारण की कटोरी ब्लाऊजची आपल्याला सवय असते. तर तसं न करता कटोरी आपल्याला वरतून जॉईन करायची नाही. तर हे बघा, खालच्या बाजून म्हणजे कमरेकडून आपल्याला कटोरी जॉईन करायची आहे, मोंड्याकडनं आपल्याला कटोरी जॉईन करायची नाही का तर जो उरलेला भाग आहे तो आपल्याला मोंड्याकडनं कट करता येईल, खालून आपली फिनिशिंग बिघड बिघडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे बघा, दोन्ही कटोऱ्या मी खालूनच जोडलेल्या आहे आणि व्यवस्थित अशा डबल टिपा देखील इथे मी मारून घेत आहे आणि त्या डबल टिपा माझ्यासुद्धा मारून झालेला आहे. आणि आता आपल्याला जो जास्तीचा भाग आहे तो देखील इथे मी कट करून घेणार आहे. आणि नंतर ना आपल्याला इथे कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे मी कमरेला जवळजवळ एक दीड इंचची पट्टी काढलेली आहे आणि ती देखील आता मी इथे आतमध्ये दुमडून त्याला टिप मारून घेणार आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील कमरेची पट्टी तुम्ही अशा प्रकारे लावू शकता. काही ब्लाऊजला इथे ब्रेशर पट्टी देखील खालून जोडता येते. तर हा ब्लाऊज असा आहे, बिना ब्रेशर पट्टीचा देखील खूप छान असा पफ इथे तयार होतो. तर हे बघा, आपली कमरेची पट्टी देखील इथे लावून झालेली आहे आणि आता आपल्याला आता हुक लुक पट्टी इथे लावायची आहे. तर आता मी इथे हुक लुक पट्टी देखील लावून घेणार आहे आणि ती त्याची देखील इतक्या छान अशा टिपा मारून घेणार आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर अगदी कमी वेळेत आणि पटकन असा तुमचा ब्लाऊज देखील शिवून होईल आणि जास्त टाईमसुद्धा तुम्हाला त्या ब्लाऊजला शिवायला लागणार नाही. त्याच्यामुळे छोट्या छोट्या टिप्स तुम्ही ह्या लक्षात घ्या की मी कशा प्रकारे कटिंग केली आहे, कशा प्रकारे मी ब्लाऊज शिवत आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला हे बघा, दोन्ही ब्लाऊजचा गळा पुढचा एकदम मोजून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला आहे तेवढा आपल्याला इथे पुन्हा कट करून घ्यायचा आहे, कारण की शिवण्यात कधी कमी जास्त होतं म्हणून आपल्याला तो गळा जर सहा इंचेस असेल तर सहा इंचेसवर परफेक्ट आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. आणि नंतर हे बघा, क्रॉसमधले दोन मी इथे पट्ट्या काढत आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी ह्या ब्लाऊजला पलटी मारणार नाही, तर हे बाई इथे गोट कर करणार आहे. तर मी कशा प्रकारे इथे गोट करत आहे ब्लाऊजला ते एकदा तुम्ही एकदम परफेक्ट लक्ष देऊन बघा, कारण की प्रत बऱ्याचशा जणी अशा आहेत की त्यांना गोट हा जमत नाही, ज्या नवीन शिकणाऱ्या आहेत खास त्यांच्यासाठी मी सांगते. तर हे बघा, मी क्रॉसपट्टी काढलेली आहे एकदम अर्धा पाऊण इंचीची आणि हे बघा तुम्ही गोट बघू शकता, मी गोटसुद्धा इथे माझा शिवून होत आहे. तर एकदम छान असा एकसारखा गोट माझा इथे आलेला आहे. पीळ द्यायचा आहे आपल्याला गोटला आणि हाताला तो जाड लागेल अशा पद्धतीत आपल्याला तो शिवून घ्यायचा आहे. आणि नंतर ना इथे मशीनवरच मी आय देखील करून घेणार आहे. तर किती आय करायचे, तर शक्यतो पाच किंवा सहा आया असतात. जर ब्लाऊजची उंची जास्त असेल तर तुम्ही सहा आय करू शकता, कारण की मग सहा आय केले, सहा हुका जर लावल्या तर ब्लाऊज फिटिंगला छान बसतो, मध्ये त्याला घोळ पडत नाही. म्हणून तुम्ही जा जर उंची जास्त असेल तर तुम्ही सहा हुका लावू शकता. आणि इथे आपल्या आता गोट मारून झालेला आहे आणि मागचा पुढचा भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. तर मी शोल्डर इथे दोन्ही लगेचच जॉईन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम वे वेळ वेस्टेज न घालवता मी इथे लगेच शोल्डर वगैरे जॉईन करून घेणार आहे. आणि लगेचच हे बघा, जो थोडासा जास्त इकडचा भाग आलेला आहे मुंड्याकडचा, तो देखील इथे मी कट करून घेतलेला आहे. आणि जी स्लीव्ज आहे त्याचा एकदम मिडल करू काढून घेणार आहे. तर मिडलच काढून तुम्ही नंतर ना इथे जॉईन करा, कारण की तो एकदम परफेक्ट त्या स्लीवची आपली फिटिंग येते. तर माझा मिडल काढून झालेला आहे आणि एका साईडने देखील माझी इथे टिप मारून झालेली आहे आणि दुसऱ्या दुसऱ्या साईडने देखील इथे मी आता टिप मारून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आता मी त्याची उंची मोजून घेणार आहे. उंची परफेक्ट आहे का नाही ते बघणार आहे. तर इथे माझी उंची परफेक्ट आहे म्हणून इथे मी पुन्हा डबल टिपा मारून घेणार आहे. आणि आता आपल्याला हा ट्रान्सपरंट ब्लाऊज आहे, तर तुम्ही बघू शकता ट्रान्सपरंट ब्लाऊज असल्यामुळे इकडे जे अस्तर आहे शोल्डरच्या साईडला मी हे दाब टिप पुन्हा देणार आहे, जेणेकरून आपण जी शोल्डरला टिप मारलेली आहे अर्धा इंचेसवर ती आपल्या स्लीव्जमधून बाहेर दिसणार नाही. हे बघा, बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पुन्हा दाबटीप मारून घ्यायची आहे आणि ती दाबटीप मारून झाल्यानंतर मी लगेच ह्या साईडनी लॉक करून घेणार आहे. ह्या साईड लगेच मी शिवून घेणार आहे. तर हे बघा, इकडून माझं लॉक करून झालेलं आहे आणि राहिली आता दुसरी स्लीव, ती देखील मी लगेच जॉईन करून घेणार आहे. तर तुम्ही हे बघा, फायनली माझ्या ब्लाऊजचा लुक बघू शकता.
मैत्रिणींना सांग.
खूप सुंदर इथं फि फिट फिनिशिंग आलेली आहे. अशाच प्रकारे जर तुम्ही छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या आणि माझ्या प पद्धतीने जर तुम्ही हा ब्लाऊज कटिंग करून शिवला तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज फिटिंगला बसेल. आणि याची कटिंगची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की जाऊन तुम्ही चेक करा. म्हणजे मी प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजची कटिंग कशी केलेली आहे हे अगदीच तुम्हाला समजून जाईल. तर काही न आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मैत्रिणीमध्ये नक्कीच शेअर करा. जर तुम्ही माझ्या Shraddha Hire makeover या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.